नमस्कार. सीआयडी या लोकप्रिय टीव्ही शोचे इन्स्पेक्टर फ्रेडरिक म्हणजेच फ्रेडी उर्फ दिनेश फडणीस यांच्याबाबत एक मोठी बातमी आता समोर आली आहे. सध्या हा अभिनेता जीवन मरणाची लढाई लढत आहे. दिनेश फडणीस यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामुळे त्यांना तातडीने मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवले आहे. दयानंद शेट्टी यांनी ही माहिती दिलेली आहे. ते म्हणतात, त्यांची प्रकृती पूर्वीपेक्षा थोडी बरी झाली आहे. त्यांचे शरीरही उत्तम प्रतिसाद देत आहे. ते लवकर बरे व्हावेत आणि घरी यावे यासाठी आम्ही प्रार्थना करत आहेत. तसेच दिनेश फडणीसांची ही बातमी ऐकून चाहते आश्चर्यचकित झाले आहे. त्यांच्या इंस्टाग्रामवरतील देखील पोस्ट आता त्या कमेंट करू लागलेल्या आहेत. आवडत्या स्टारसाठी ते आता प्रार्थनाही करू लागलेले आहेत. तसेच कमेंट्सचा महापूरच त्यांच्या पोस्टवरती येऊ लागलेला आहे. ते लवकर बरे व्हावे यासाठी चाहते प्रार्थना करत आहेत. 90च्या दशकातील लोकप्रिय शो सीआयडी आजही लोकांच्या हृदयात एक खास स्थान करून आहे. या शोमधील सर्वच व्यक्तिरेखा सुपरहिट होत्या. या शोमध्ये दिनेश फडणीस यांची इन्स्पेक्टरची भूमिका होती.